आदेश तेही आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हुक केलं नाही. आता वाटतंय की आत्ता केलं ते 2004ला केलं असतं तर लय बरं झालं असतं, पण आता काय करता, मागचं काढून काय उपयोग नाही. आम्ही बोलू पण शकायचो नाही, कारण ते दैवत होते, वडिला समान होते, ते म्हणतील ते पूर्व दिशा. इतक्यादा मी ऐकत आलो, इतक्यादा ऐकत आलोय की माझे काळ्याचे पांढरे झालेत. मित्रांनो, मी पुन्हा सांगतो, ही भावकीची निवडणूक नाही. काही जण म्हणतात आयला ह्या वयात दादानी साहेबाला नको होतं सोडायला, अशी चर्चा पारावर बसतात. मित्रांनो, मी साहेबांना कधी सोडलं नाही. त्यांना पक्षातनं काढलं. 10 जून 1999ला स्थापना झाली राष्ट्रवादीची. पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, छगन भुजबळ, मधुकर पिचड आणि प्रफुल्ल पटेल सगळ्यांनी साथ दिली, आपण साथ दिली. त्यामध्ये आपण हे सगळं बघत असताना त्याच्या संदर्भामध्ये जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर, ऑक्टोबर. ऑक्टोबरला म्हणले जो परकीय मुद्दा काढला त्याला सोडून पुन्हा म्हणले आता काँग्रेस बरोबर जायचं. आम्ही बोलू पण शकायचो नाही, कारण ते दैवत होते, वडिला समान होते, ते म्हणतील ते पूर्व दिशा. इतक्यादा मी ऐकत आलो, इतक्यादा ऐकत आलोय की माझे काळ्याचे पांढरे झालेत. आता काळं दिसते, ती कलप लावलाय म्हणून पांढरं काळं दिसतंय, पण खरं ते पांढरं आहे. या पद्धतीचं सगळं घडत होतं. मी साथ देत होतो, माझे सहकारी साथ देत होते. आपले भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, सगळे आम्ही साथ देत होतो, कुठेही अंतर ठेवलं नाही. आणि हे सगळं होत असताना त्या संदर्भामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याच्यानंतरच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 99ला सरकार बनवलं, 2004ला पुन्हा सरकार बनवलं. तेव्हा तर हर्षवर्धन पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल, राष्ट्रवादीचे जास्त आमदार निवडून आले होते. स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हणले की अजित, कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार, भुजबळ साहेब होणार की RR Patil होणार की तुम्ही होणार? मला मॅडमनी सांगितलं आपल्याला कुठलाही राईट राहिला नाही, मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा होईल, उपमुख्यमंत्री आपला कोण करायचं ते आपण ठरवू. स्वतः विलासरावजींनी स्वर्गीय त्यांनी मला सांगितलं, परंतु आम्हाला नंतर सांगितलं आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, 4 मंत्रीपद आणि 4 खाती जास्त घेतली, आपल्याला मुख्यमंत्रीपद नको. कठीण झालं, पण काय आता आदेश तेही आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हुक केलं नाही.
आता वाटतंय की आत्ता केलं ते 2004ला केलं असतं तर लय बरं झालं असतं. पण आता काय करता, मागचं काढून काय उपयोग नाही. ते 2004ला पुन्हा विलासराव झाले, 2009ला पुन्हा अशोकराव झाले, 2014ला थोडंसं आमचं पृथ्वीराज बाबाचं काही जमेना आणि त्याच्यामुळे काँग्रेस वेगळी लढली, राष्ट्रवादी वेगळी लढली, भाजप वेगळी लढली, शिवसेना वेगळी लढली. प्रत्येकाला आपला आपला आवाका किती आहे ते लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले 14ला. मी तर पुण्या मुंबईला पोचायच्या आत टीव्हीला बातमी झळकली की प्रफुल्ल पटेल साहेबांनी बाहेर येऊन सिल्वर ओकला सांगितलं की आमचा भाजपला बाहेरनं पाठिंबा दिला की नाही, भाजपला बाहेरनं पाठिंबा. आम्ही तिथे गेलो, म्हणलं हे कसं काय झालं? ही म्हणले आपली स्ट्रॅटेजी आहे. अतिशय आयला म्हणलं ह्यांनी केलं की स्ट्रॅटेजी, मी केलं की गद्दारी, मी केलं की वाटोळं. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आहे म्हणल्यावर मी गप्प बसलो, कारण आपण रिस्पेक्ट देत होतो, आम्ही ऐकतच होतो, आपणही ऐकत होता. आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं सगळ्यांनी शपथविधीला जावा. वानखेडे स्टेडियम, साहेबच प्रमुख होते, स्टेडियम शपथविधीला दिलं. मोदी साहेब आले होते, सगळ्यात शपथविधी झाला. आणि मग आम्हाला सांगितलं की आता तुम्ही असं करा, काही एक महिन्यांनी आपल्याला त्या सरकारमध्ये जायचंय. आणि त्याच्यावर देवेंद्रांनी विस्तारवाढ केला नाही. परंतु एक आमची रॅडिसनला अलिबागला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की कायमचा भाजपने आमचा पाठिंबा गृहीत धरू नये, आमचा पाठिंबा आता संपलेला आहे. लगेच संध्याकाळी मातोश्रीला मिटिंग झाली आणि मातोश्री शिवसेना सरकारमध्ये गेली आणि पूर्ण बहुमत झालं. आणि 2014 ते 19 कसा कारभार झाला ते तुम्हाला माहिती आहे. तरी नंतर 2017ला सुनील तटकरे प्रांताध्यक्ष, मी गेलोच नाही, म्हणलं नकोच आपल्याला जायला. त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही चौघं बसा, जयंत पाटील, अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि एक कोणतरी होतं. आणि पलीकडं चर्चा करायला देवेंद्रजी, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे आणि चंद्रकांत दादा पाटील. वर्षावर मिटिंग, कुठले पालकमंत्री कुणाला, कुठलं मंत्रिपद कुणाला, कुठली खाती कुणाला, सगळं आता ठरलं. दिल्लीत गेल्यावर अमितभाई म्हणाले मी माझा मित्रपक्ष शिवसेनेला सोडणार नाही, तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू. साहेब म्हणले शिवसेना तर मला अजिबात चालत नाही, लय जातीवादी पक्ष म्हणले, शिवसेना मला चालतच नाही. ते म्हणले ऐका राव, ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी. ते म्हणले नाही चालत. पुन्हा तिथं बारगळलं. आम्हाला म्हणले की शिवसेना आपल्याला चालत नाही, आपले फार वेगळे विचार आहेत, त्यांचे वेगळे विचार आहेत. झालं. त्याच्यानंतर 2017 गेलं.